माण खटावचे भाग्य विधाते, दुष्काळ संपवून शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध करून देणारे जलनायक म्हणजेच आमदार जयकुमार गोरे भाऊ. आपल्या तडफदार बहुआयामी नेतृत्वातून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारे दीनदुबळ्यांचे कैवारी म्हणजेच जया भाऊ. माण खटाव आणि युवकांच्या विकासाचे ध्येय उराशी बाळगणारे कार्यसम्राट म्हणजेच जया भाऊ यांना कमळाच्या चित्रासमोरील बटण दाबून प्रचंड.
Hello hello
hello, आज आपण म्हसवड शहरातल्या भव्य अशा रॅलीसाठी उपस्थित राहिलात. हे थांब जरा. भव्य अशा रॅलीसाठी आपण उपस्थित राहिलात. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आज आपण भव्य अशा रॅलीसाठी उपस्थित राहिलात. सगळ्यांनी मोठ्या उत्साहामध्ये या म्हसवड शहरामध्ये पदयात्रेमध्ये सहभाग घेऊन या निवडणुकीच्या अनुषंगानं जनतेचे आशीर्वाद आपण सगळ्यांनी मागितले आणि मला या म्हसवड शहरातलं वातावरण बघून मला खात्री आहे, आजपर्यंत जे म्हसवडनं माझ्यावर प्रेम केलं, आपण सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्या प्रेमाचा उच्चांक येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळे म्हसवडकर करून दाखवाल. आणि या शहरातनं 20 तारखेला कमळाच्या पुढचं बटन एवढ्या वेगानं आणि एवढ्या वेळा दाबलं जाईल आणि जे उच्चांकी मतदान होईल ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतला मानाचा कळस असेल. नाथबाबांचे आशीर्वाद घेऊन आता आपण ही रॅली इथं थांबवतोय. माझी माझ्या सगळ्या सहकारी बांधवांना, भगिनींना विनंती आहे की आता निवडणुकीचे शेवटचे 3 दिवस, तसे औपचारिक 2च दिवस आता राहिलेले आहेत. आता आपण सगळ्यांनी लोकांच्यात जावं, लोकांना भेटावं, आपली भूमिका लोकांच्या जवळ मांडावी आणि लोकांचे आशीर्वाद आपण मागावेत. रस्त्यावरची लढाई आता घराघरात घेऊन जावा आणि घराघरातल्या माता भगिनींचे, घराघरातल्या बांधवांचे आशीर्वाद भारतीय जनता पक्षासाठी आणि माझ्यासाठी आपण मागावेत अशा पद्धतीची विनंती आपल्या सगळ्या बांधवांना करतो. आणि मला खात्री आहे की आपण छत्रपती शिवाजीचे मावळे आहोत आपण सगळेजण, आणि मावळे मावळ्याचं काम व्यवस्थित पार पाडतील आणि म्हसवड शहरातलं उच्चांकी मतदान 23 तारखेला आपण सगळ्यांनी या जगाला दाखवून देऊया, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आता ही आपली रॅली संपली असं जाहीर करतो.
आमदार जयकुमार गोरे भाऊचा. अरे एक भाऊ, अरे एक भाऊ, अरे बाबा कोण म्हणतं येत नाही, अरे कोण म्हणतं येत नाही.
वायर घेऊन जा.
आकाश दादा.
तू त्या गाडीत.
देशात नरेंद्र भाऊ, राज्यात देवा भाऊ आणि माण खटावात जया भाऊ.
हॅलो हॅलो माईक
नाही पाहिली दिस.
हॅलो. हो माईक.
वृद्ध नागरिकांसाठी भाजपाचा संकल्प. वृद्धांना मिळणारी पेन्शन आता रुपये 1,500 वरून वाढवून रुपये 2100 केली जाणार.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
नमस्कार, मी उमेश कुमार, TV9 मराठीत आपल्या सगळ्यांचं स्वागत.
Hello hello.
माण खटावचे भाग्य विधाते, दुष्काळ संपवून शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध करून देणारे जलनायक म्हणजेच आमदार जयकुमार गोरे भाऊ. आपल्या बहुआयामी नेतृत्वातून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारे दिनदुबळ्यांचे कैवारी म्हणजेच जयाभाऊ. माण खटाव आणि युवकांच्या विकासाचे ध्येय उराशी बाळगणारे कार्यसम्राट म्हणजेच जयाभाऊ यांना कमळाच्या चित्रासमोरील बटण दाबून प्रचंड.
Hello hello.
Hello, आज आपण म्हसवड शहरातल्या भव्य अशा रॅलीसाठी उपस्थित राहिलात. हे थांब जरा. भव्य अशा रॅलीसाठी आपण उपस्थित राहिलात. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आज आपण भव्य रॅलीसाठी उपस्थित राहिला. सगळ्यांनी मोठ्या उत्साहामध्ये या म्हसवड शहरामध्ये पदयात्रेमध्ये सहभाग घेऊन या निवडणुकीच्या अनुषंगानं जनतेचे आशीर्वाद आपण सगळ्यांनी मागितले आणि मला या म्हसवड शहरातलं वातावरण बघून मला खात्री आहे, आजपर्यंत जे म्हसवडनं माझ्यावर प्रेम केलं, आपण सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्या प्रेमाचा उच्चांक येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळे म्हसवडकर करून दाखवाल. आणि या शहरातनं 20 तारखेला कमळाच्या पुढचं बटन एवढ्या वेगानं आणि एवढ्या वेळा दाबलं जाईल आणि जे उच्चांकी मतदान होईल ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतला मानाचा कळस असेल. नाथबाबांचे आशीर्वाद घेऊन आता आपण ही रॅली इथं थांबवतोय. माझी माझ्या सगळ्या सहकारी बांधवांना, भगिनींना विनंती आहे की आता निवडणुकीचे शेवटचे 3 दिवस, तसे औपचारिक 2च दिवस आता राहिलेले आहेत. आता आपण सगळ्यांनी लोकांच्यात जावं, लोकांना भेटावं, आपली भूमिका लोकांच्या जवळ मांडावी आणि लोकांचे आशीर्वाद आपण मागावेत. रस्त्यावरची लढाई आता घराघरात घेऊन जावा आणि घराघरातल्या माता भगिनींचे, घराघरातल्या बांधवांचे आशीर्वाद भारतीय जनता पक्षासाठी आणि माझ्यासाठी आपण मागावेत अशा पद्धतीची विनंती आपल्या सगळ्या बांधवांना करतो. आणि मला खात्री आहे की आपण छत्रपती शिवाजीचे मावळे आहोत आपण सगळेजण, आणि मावळे मावळ्याचं काम व्यवस्थित पार पाडतील आणि म्हसवड शहरातलं उच्चांकी मतदान 23 तारखेला आपण सगळ्यांनी या जगाला दाखवून देऊया, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आता ही आपली रॅली संपली असं जाहीर करतो.
आमदार जयकुमार गोरे भाऊचा! अरे एक भाऊ! अरे एक भाऊ! अरे बाबा कोण म्हणतं येत नाही? अरे कोण म्हणतं येत नाही?
माईक माईक आकाश दादा.
देशात नरेंद्र भाऊ, राज्यात देवा भाऊ आणि माळ घटावा जया भाऊ.
हॅलो हॅलो माईक
नाही पाहिली दिस.
हॅलो हो माईक.
विद्यार्थ्यांसाठी भाजपाचा संकल्प, 10 लाख विद्यार्थ्यांना मिळणार 10,000 रुपये विद्यावेतन आणि 25 लाख रोजगार निर्मिती करणार.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
Agelis Diagnostics brought to you by Mahafast News 100. स्वतःला टेस्ट करत रहा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या आज नागपूरमध्ये दोन सभा. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात शहा नागपूर दौऱ्यावर. प्रियंका गांधींची आज गडचिरोलीत सभा, तर नागपूर रोड शो. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी प्रियंका गांधी महाराष्ट्रात. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आज स्मृतिदिन. छत्रपती शिवाजी महाराज पार्कजवळील स्मृतीस्थळावर हजारो शिवसैनिक अभिवादन करण्यासाठी येणार. बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी दर्शन घेण्यासाठी रांगेची व्यवस्था.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आज 2 तर राज ठाकरेंच्या 2 सभा. शिंदेंच्या नंदुरबार धुळ्यात तर राज ठाकरेंच्या लालबाग कांदिवलीत सभा. देवेंद्र फडणवीसांच्या आज 4 सभा. नागपूर, चांदवड, नाशिक शहर, इचलकरंजी सभांचं आयोजन.
आजची टेस्ट लंग्सची म्हणजे फुफ्फुसांची. एखाद्या व्यक्तीकडे किती ताकद आहे हे बाहूंनी नाही, फुफ्फुसांवरून कळेल. तुम्ही पण टेस्ट करा, वाढदिवसांना कामी येईल. त्यामुळे जेव्हा हेल्थ टेस्टच्या बाबतीत माझा भरोसा आहे भारतातील सर्वात मोठ्या डायग्नॉस्टिक कंपनीवर, एजलेस डायग्नॉस्टिक्स. स्वतःला टेस्ट करत राहा.
अजित पवार आज पारनेर, शिरूर, कोरेगाव आणि सातारा दौऱ्यावर. अजित पवारांच्या या सर्व तालुक्यांमध्ये प्रचार सभा. उद्धव ठाकरे यांच्या आज 3 प्रचार सभा. पाटण, पालघर आणि बीकेसी ठाकरेंची सभा. बीकेसीतील सभेत ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष. शरद पवारांच्या आज करमाळा, माढा आणि कर्जत जामखेडमध्ये सभा. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पवारांची सभा. अमित शहांची सोमवारी नवी